तर पुण्यातील L three Bar मधल्या पार्टी संदर्भात कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणीच ही कारवाई करण्यात आलेली आहे. आतापर्यंत या संदर्भात सहा जणांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या विभागातील दोन पोलीस मधील दोन बीट मार्शल आणि दोन उत्पादन शुल्क मधले अधिकारी आहेत, अशा एकूण सहा जणांचं आतापर्यंत निलंबन करण्यात आलेलं आहे. तर पोलीस सहनिरीक्षक अनंत पाटील यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. तर याच संदर्भात आता राष्ट्रवादी आंदोलन करते आहे. पुण्यातलं ड्रग्ज प्रकरणात आता राष्ट्रवादी काँग्रेसनं आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. ज्ञानेश्वर पादुका चौकात राष्ट्रवादी आंदोलन करते. तर पुण्यातले एका पाठोपाठ एक दोन व्हिडिओ समोर आलेले होते. तरुण तरुणी टॉयलेटमध्ये ड्रग्ज घेतायत असे हे व्हिडिओ होते. त्यानंतर बारवर कारवाई करण्यात आलेली होती, बार सील करण्यात आलेला आहे. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर आता पालकमंत्री उत्तर द्या असं म्हणत राष्ट्रवादी आंदोलन करते आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि मविआ आंदोलन करतायत. ही दृश्य पुण्यातली. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून घेऊया. निलेश, आंदोलन आपण या ठिकाणी होताना पाहतोय आणि पालकमंत्री उत्तर द्या असं म्हटलं जात आहे. काय नेमकं काय या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे?
खरं तर ज्या ठिकाणी हा जो पब होता त्याच ठिकाणी ज्ञानेश्वर पादुका चौकामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन आहे. अगदी हाकेच्या अंतरावर या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. पुण्यामध्ये ज्या प्रकारे अंमली पदार्थांचं सुळसुळाट झालेला आहे त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादीचं आंदोलन सुरू आहे. पुण्यामध्ये अंमली पदार्थ, कोयता गँग अशा अनेक प्रकार पुण्यामध्ये घडत आहेत. त्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादी जे आहे शरद पवार गटाकडून या ठिकाणी आक्रमक आंदोलन करण्यात करण्यात आलेलं आहे. सरकारने राजीनामा द्यावा, सरकारने विरोधात या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. खरं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आक्रमकपणे या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत ते झालेले आहेत. पुण्याची संस्कृती बिघडण्याचा कार्यक्रम या सरकारने घेतला एका हाती असं या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहेत. काय सांगताल, कशाचे आंदोलन घेताय तुम्ही?
Pune शहर हे ड्रग्सचं माहेरघर म्हणून जी ओळख चालू झालेली आहे आता त्या विरोधात पुण्यातली सगळी जनता ही आता रस्त्यावरती उतरायला लागलेली आहे. आमचं राज्य सरकारला, केंद्र सरकारला हे सांगणं आहे की जे गल्लोगल्ली जे ड्रग्ज मिळतात याच्यावरती कुठेतरी चाप लागणं गरजेचं आहे.
बरोबर, या ठिकाणी तुम्ही पाहताय की जे मुख्य मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्यांचे फोटो या ठिकाणी दाखवून या ठिकाणी निषेध केला जातोय. खरं तर पुण्यामध्ये नक्की चाललंय काय अशी या ठिकाणी मागणी कार्यकर्ते करत आहेत. आपल्यासोबत प्रशांत जगताप आहेत, त्यांनी ह्या आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. प्रशांत भाऊ,
देसाई और उसी के साथ गृहमंत्री देवेंद्र फडणवीस का इस्तीफा मांगता हूं.
आंदोलन करताय, काय निषेध आहे तुमचा?
या ठिकाणी राज्य सरकारने या ड्रग्ज माफियांना, कोयते गँगला अभय दिलेला आहे. मागच्या काळामध्ये ललित पाटील प्रकरणात जे आरोपी पुढे येणार ते त्यांना घाबरून राज्य सरकार या ड्रग्ज माफियांवर कारवाई करत नाहीयेत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा शंभूराजे देसाई हे या सगळ्या प्रकरणामध्ये भाजपचे जे कनेक्शन आहेत वेगवेगळ्या नका एकूणच बार मालक, पब चालकांना त्या ठिकाणी अभय देण्याचा प्रयत्न करतात. या माध्यमातून पुण्याची बदनामी होते. पुण्यातली तरुण पिढी कोयता गँग आणि ड्रग्ज माफियांच्या आहारी जाते. ही ही परिस्थिती थांबवण्याकरता आजचं आम-, आम-, आमचं आंदोलन आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शंभूराजे देसाईंनी थोडी तरी जनाची नाही तर मनाची लाज बाळगून या ठिकाणी राजीनामा द्यावा, ही आमची मागणी आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय की राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून या ठिकाणी मागणी केली जाते, तर गृहमंत्री जे आहेत त्यांचे पोस्टर लावून या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्कीच नक्कीच निलेश, आंदोलन जोरदार सुरू आहे. अपडेट्स तुमच्याकडून घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.